जळगावच्या चोपडा तालुक्यातील आदिवासी महिला रस्त्यावर प्रसूती झाल्याच्या घटनेत वैजापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य सेविकेसह रुग्णवाहिका चालक या दोघांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आरोग्य सेविका विभांगिनी हुमने आणि रुग्णवाहिका चालक शरद कोळी अशी निलंबित करण्यात आलेल्या दोघं कर्मचाऱ्यांची नावे असून फोन करून तसेच प्रत्यक्ष कडून सुद्धा वैद्यकीय मदत तसेच रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने चोपडा तालुक्यात आदिवासी महिला हिची रस्त्यावरच प्रसूती झाल्याची घटना एकवीस मे रोजी घडली होती. या घटनेनंतर जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासह त्रिसदस्य समितीच्या माध्यमातून संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर करण्यात आला होता. आरोग्य सेविका तसेच रुग्णवाहिका चालक या दोघांवर कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका अहवालात चौकशी समितीने ठेवला होता. चौकशी समितीच्या अहवालानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांना प्रशासकीय कारवाई संदर्भात नोटीस बजावण्यात आल्याची माहिती आज दिनांक सहा जून रोजी दुपारी पाच वाजता जिल्हा परिषद येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभागाच्या स्नेहा पवार यांनी दिली आहे.
अ, चोपड्यामधील जे प्रकरण घडलं त्या संदर्भात त्रिसदस्यीय समितीनं चौकशी अहवाल आम्हाला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये वाहन चालक आणि ए एन एम यांनी कर्तव्यात कसूर केल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे. मग आपल्या शिस्तभंगाची जी प्रक्रिया आहे त्यानुसार आपण त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली होती. अ, वाहन चालक जे आहेत ते कंत्राटी आहेत, रोजंदारीवरचे आहेत, त्यामुळे त्यांना अ, कामावरून आपण कमी करत आहोत आणि ज्या ए एन एम आहेत त्यांना आपण आता निलंबित करण्याची कारवाई प्रस्तावित केलेली आहे. आज त्या निलंबित होऊन जातील.
या प्रकरणामध्ये चौकशी समिती नेमकं काय ठपका आला आपल्याला?
अ, चौकशी समितीच्या हेच निदर्शनास आलं की त्यांनी अ, या प्रकरणामध्ये खूप हलगर्जीपणा केलेला आहे, त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेला आहे आणि याच दोषारोपामुळे त्याच्या, त्यांच्यावर आपण कारवाई करत आहोत. अ, रुग्णवाहिका चालक आहेत अ, शरद कोळी व आरोग्य सेविका आहेत विभांगिनी हुमने, या दोघांच्यावरही वि-, अ, चौकशी अहवालामध्ये अ, कर्तव्यात कसूर केल्याचं निदर्शनास आल्यामुळे अ, शिस्तभंगाविषयक कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आपण त्यांना नोटीस दिली, त्याचा खुलासा आता प्राप्त झालेला आहे आणि आपण त्यांना आता निलंबित करत आहोत. धन्यवाद.
तुमचं नाव मॅडम?
अ, स्नेहा पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद जळगाव.